नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन भनारकर, रौनक सीड्स प्रायव्हेट लिमिटेड प्रतिनिधी. 2025चा खरीप सीझनचा हंगाम हा चालू झालेला आहे आणि या हंगामामध्ये जे रौनक सीड्स प्रायव्हेट लिमिटेडतर्फे रिसर्च झालेले जे वाण आहे सोयाबीन गंगा, तर हे त्या वाणाला चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांकडून मागच्या वर्षी मिळालेला आहे. जागोजागी आम्ही डेमॉन्स्ट्रेशन कंडक्ट केले होते आणि आमच्याकडे जे मटेरियल आहे ते मुबलक आहे. प्रत्येक ठिकाणी एरियामध्ये आम्ही थोडं थोडं मटेरियल देत आहोत. जरूर ह्या वाणाचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. 25 किलोची बॅग आहे, एकरी 25 किलो त्याचं माप आहे. रिसर्च आहे, तयार केलेला आहे. पांढऱ्या फुलाचे वाण आहे, एकसारखा दाणा आहे, टपोरा आणि पिवळ्या रंगाचा हा याचं सीड आहे. आणि परत 10 ते 12 क्विंटल एकरी ॲव्हरेज देण्याची ह्या उत्पादनाची कॅपॅसिटी आहे. हळद्या रोग आणि जो पिवळा व्हायरस येतो याच्यासाठी खूपच सहनशील असं वाण आहे. मोठ्या प्रमाणात शेंगा आणि उत्पादन आणि क्वालिटी देणारं असं हे वाण आहे. परत ओलितासाठी जे आहे हे कोमकॉट आहे, हे बियाणं, हे पण तुम्ही जरूर लावा. आणि 14-15 क्विंटल उत्पादन देण्याची याची कॅपॅसिटी आहे. आणि झाड जे आहे मोठ्या प्रमाणात बोंड लागतात, सिरीजमध्ये लागतात आणि मोठं बोंड पाकडीप्रमाणे चांगल्या प्रकारे खुलते आणि वेचण्यास खूपच सोपं असं, मजुरीचा खर्च वाचतो. परत रोग खूपच कमी प्रमाणात येतो, त्याच्यामुळे तुमच्या दवाईचा खर्च पण वाचतो. तर ह्या वाणाला पण तुम्ही, याची डिमांड चांगली आहे, तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. परत देवकाट कोरडवाहू वर्षाधारित शेतकऱ्यांसाठी कोरडवाहूमध्ये लावण्यासाठी खूपच चांगलं वाण, क्रांतिकारी वाण रौनक सीडने संशोधित केलेलं आहे. या देवकाट सर्वात लवकर येणारं वाण आहे, 140-45 दिवसामध्ये येणारं वाण. तुम्ही दुसरं पीक जे आहे गहू, हरभरा हे वगैरे घेऊ शकता. तर हे जे उत्पादन आहे, परत रौनक सीडची गणेश तूर आहे, लाल गर्द रंगाची ही तूर, ज्याला महाराष्ट्रामध्ये चांगली मागणी आहे. क्वालिटीसोबत तुम्हाला उत्पादन पण चांगलं देण्याची कॅपॅसिटी 8 ते 10 क्विंटल याची कमीत कमी याची कॅपॅसिटी आहे. आणि हे वाण पण याचा स्टँड चांगला आहे, जास्तीत जास्त शेंगा लागल्यावरही झाड झुकत नाही, तुटत नाही. परत मर रोगासाठी खूपच सहनशील असं वाण आहे. तर जरूर याचा लाभ घ्यावा यावर्षी. आणि व्हिडिओमध्ये माझा मोबाईल नंबर आहे. तर ज्या शेतकऱ्यांना हे सध्या अन्सारी कृषी सेवा केंद्र कारंजा लाड इथे काउंटरवर व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, ज्या शेतकऱ्यांना पण संपर्क करायचा असेल ते करू शकता. धन्यवाद.